करमाळा तालुक्यातून पाच दिवसात तीन मुली बेपत्ता झाल्या असल्याची नोंद करमाळा पोलीस ठाण्यात झाली आहे. करमाळा तालुक्यातून पाच दिवसात तीन महिला बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत करमाळा पोलिसात मिसिंग नोंद झाली आहे. बेपत्ता झालेल्या महिलांमध्ये एक तीस वर्षाची, एक छत्तीस तर एक एकोणीस वर्षाची तरुणी आहे. सोलापूर जिल्ह्यात जूनमध्ये एकशे आठ व्यक्ती बेपत्ता झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. त्यात चौतीस पुरुष आहेत तर चौऱ्याहत्तर महिला आहेत. करमाळा तालुक्यात मे महिन्यात नऊ व्यक्ती बेपत्ता झाल्या होत्या. त्यात सहा महिलांचा समावेश असून त्यात एका ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा समावेश आहे. तर एप्रिलमध्ये सहा सहा व्यक्ती बेपत्ता झाल्या होत्या. मार्चमध्ये अकरा व्यक्ती बेपत्ता झाल्या होत्या. तर फेब्रुवारीत पाच व जानेवारीमध्ये नऊ व्यक्ती बेपत्ता झाल्या असल्याची नोंद करमाळा पोलीस ठाण्यात झाली आहे. बेपत्ता झालेल्या व्यक्तींमध्ये महिलांचा समावेश मोठा असून हा चिंतेचा विषय आहे. याकडं त्वरित लक्ष देण्याची मागणी होत आहे.